तुम्ही आला नाहीत म्हणून हा लढा थांबणार नाही, तुम्ही आला नाहीत म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. थोडा वेळ लागेल पण हा जगन्नाथाचा रथ आहे. आज ना उद्या तुम्हाला आम्ही जिंकण्याच्या रेषेच्या पलीकडेच दिसणार आहोत, एवढी खात्री बाळगा. नमस्कार. दोन दिवसाच्या पालक संमेलनाच्या समारोपाकडे आपण आलो आहोत. दोन दिवस जे श्रम तुम्ही इथं पाहिले त्याच्या अगोदर काही महिने धनकांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इथं शिरूरमध्ये आणि परिसरामध्ये केलेले श्रम आहेत. मी धनकांचे आभार मानत नाही, आम्ही खूप वर्ष मित्र आहोत. त्यांचे सहकारी तोडमल, शिंदे आणि इतर सगळे शिक्षक, त्यांचे या निमित्ताने आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि अशा प्रकारचं पालक संमेलन करण्यासाठी ते मगाशी म्हणले की लाख दीड लाख रुपयाचं कर्ज होईल, मला खात्री आहे ते कर्ज जास्त होणार आहे. हां, कारण लाख दीड लाखात भागणारा हा सगळा व्यवसाय नाही आहे. त्यामुळे अधिकाधिक कर्ज करण्याची आपल्याला प्रेरणा मिळते पालक संमेलनामधून. इथे खूप नगरसेविका आहेत, नगराध्यक्ष आहेत. आता तुमची सगळ्यांची ॲफिडेविट्स पब्लिक डोमेनमध्ये आलेली असतील. मला खात्री आहे की न धनकांचं एका पालक संमेलनाचं कर्ज भागवणं एका नगरसेविकेला सुद्धा अजिबात अशक्य नाही आहे. म्हणजे तेवढ्या स्त्रिया आपल्याकडच्या सक्षम झालेल्या आहेत, पुरुष तर झालेलेच आहेत, ते सत्तर हजार कोटीपर्यंत पोहोचले, पण बायका सुद्धा काहीशे कोटीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे धनकांसारख्या माणसाच्या शाळेला सत्तावीस वर्ष अनुदान मिळत नाही आणि शिरूर मधल्या इमारती पाच पाच दहा दहा ठिकाणच्या काचेच्या इमारती होतात, हे शहराला लाजिरवाण आहे. आणि त्याच्यामुळं या माणसाच्या शाळेतली धूळ घालवायला त्याला महापालिकेकडनं टँकर मागवावा लागतो, कारण महापालिका पार्टनर आहे या कार्यक्रमाची. उद्या हे तुमचे पार्टनर नसतील तर धूळ तुम्हालाच काढायची आहे. त्याच्यामुळे हे तुमचे कायम पार्टनर राहतील का नाही याचा विश्वास याच्यावर न ठेवता ते आहेत पार्टनर तोपर्यंत त्यांचा जो काही उपयोग होईल तो करून घ्या, कारण सरकारी यंत्रणेमधल्या लोकांची स्मरणशक्ती अत्यंत क्षीण असते. त्यामुळे धनकांची शाळा सत्तावीस वर्ष जुनी आहे, यांच्यासारखी शाळा, हा माणूस त्रेसष्ट वर्षाचा आहे, आणखी सात वर्ष तो त्यांना आणि वहिनी आता शिरूरमधनं बाहेर काढा, घरात ठेवू नका ह्या माणसाला, महाराष्ट्रात पाठवा, कारण महाराष्ट्रात ह्याची काम करण्याची गरज आहे. खूप वर्ष आता हा माणूस घरात राहिला. कुठे गेली शिवानी आहे का? हा, शिवानीला आणि वीरेंद्राला तुमची पण जबाबदारी त्यांनी आता सोडली असं मी त्यांच्या वतीने जाहीर करतो. आता त्यांच्यावर मराठी शाळा आणि मराठी भाषेची जबाबदारी आहे, आमच्या सोबत त्यांना पाठवा. तर सत्तावीस वर्ष यांच्या शाळेला अनुदान मिळत नाही.
नाशिकमधल्या एखाद्या शाळेला पेट्रोल अलाउन्सवर शाळा चालवावी लागते, हे अजिबात अभिमानास्पद नाहीये. म्हणजे एकेकाळी बासष्टच्या युद्धामध्ये नेहरूंनी आवाहन केलं तर लोकांनी बायांनी दागिने काढून दिले. आत्ताच्या घडीला इथं बसलेल्या बायकांनी आणि पुरुषांनी दागिने काढून दिले ना तरी धनकांची इमारत होईल अशी परिस्थिती आहे. गरीब नाहीये तुमचं शहर. तू राहत होतास हेमंत तेव्हाच शहर नाहीये, धनदांडग्यांचं शहर आहे. पण धनदांडग्यांच्या खिशातनं पैसे सुटत नाहीये. पैसे सुटू द्या आणि पैसे सत्संगवाल्या लबाडांवर खपवू नका. हा नीट सत्संग करणारा धनक सारखा माणूस आहे, त्याच्यावर पैसे खर्च करा, अशी मी तुम्हाला एक सांगतो. हे जे सगळं काम आम्ही केलंय, आम्ही हेमंतला आणि क्षितीला इथे बोलवलं. चिन्मयी ताई तर आता त्या अभिनेत्री कमी झाल्यात आणि आमच्या कार्यकर्त्या जास्त झाल्यात. आणखी काही दिवसांनी त्या आम्हाला रिप्लेस करून इकडून हाकलून देतील अशी एक मला आता फार भीतीच वाटू लागलेली आहे. पण अशा पद्धतीनं एखादी बाई चळवळीमध्ये येते आणि काम करते हे अत्यंत विलक्षण आहे. कारण त्या इथं आल्या तेव्हाच त्यांना माहिती होतं की ही जवळपास हरणारी लढाई आहे. हेमंत म्हणाला की आपण पाच वर्षांनी जिंकणार आहोत. आम्ही पण हेमंत गेली वीस वर्ष आम्हाला हेच सांगतोय की आपण जिंकणार आहोत, आपण जिंकणार आहोत. आमचा हळूहळू लोकांच्या रिकाम्या खुर्च्या बघितल्या की आमचा कॉन्फिडन्स खाली खाली जायला लागतो. दोन दिवसामध्ये शिरूरकरांनी आमचा आत्मविश्वास घालवून आमचा बीपी वाढवणारे खूप अनुभव आम्हाला गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये दिलेले आहे आणि प्रत्येक शहरात आम्हाला या प्रकारचे अनुभव मिळत राहतात. त्यामुळे महाराष्ट्राचे एकदमच आभार मानले पाहिजेत वेगवेगळ्या शहरांचे मानत बसण्यापेक्षा. आम्ही काय करणार आहोत ते मी तुम्हाला सांगतो. धनकांच्या सारखे महाराष्ट्रात शाळा चालवणारे जे लोक आहेत अशा लोकांच्यासाठी मराठी शाळा कृतज्ञता निधी आम्ही सुरू करतो आहोत. आणि धनदांडग्यांच्या मदतीने नाही, टिळकांच्या काळामध्ये पैसा फंड होता, नंतर गांधींच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं लोकांनी अगदी पैशा पैशातनं लोकांच्या पर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. अगदी अलीकडचं महाराष्ट्रातलं उदाहरण डॉक्टर लागू आणि निळू फुलेंच्या पुढाकाराने सुरू झालेला सामाजिक कृतज्ञता निधी आहे. अशाच प्रकारची कृतज्ञता मराठी शाळांच्या बद्दल वाटण्याची गरज आहे आणि तो वाटण्यासाठीचा हा मराठी शाळा कृतज्ञता निधी आम्ही उभा करू. आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला आमच्या मनात विश्वास आहे की सरकार सोबत राहो अथवा न राहो, राजकीय वर्ग सोबत राहो अथवा न राहो, भांडवलदारांची दहशत कमी हो अथवा न हो, धनकांच्या सारख्या माणसाची शाळा आणखी दहा वर्षांनी या प्रकारच्या छपरामध्ये असणार नाही.
त्यांच्या पुढच्या पिढीतल्या माणसांना अशा प्रकारच्या छपरातल्या शाळेमध्ये मुलं ठेवावी लागणार नाहीत. मरताना किमान थोडा तरी बरा वारसा इथल्या समाजाला आम्ही कार्यकर्ते म्हणून देऊ आणि त्यासाठीचा हा मराठी शाळा कृतज्ञता निधी आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या चौदा कोटी आहे असं एक म्हणण्याची पद्धत आहे. आपल्या शेठच्या कृपेने जेव्हा कधी सत्तावीस साली जनगणना होईल तेव्हा ती वाढलेली पण दिसेल. आपल्याला मगाशीच्या पालक संमेलनात लोक एका सत्रात लोक म्हणले की आता उत्तर भारतीयांची मुलं मराठी शिकायला लागलेली आहेत. मराठी लोकांची मुलं इंटरनॅशनल स्कूलमध्ये गेल्यामुळे उत्तर भारतीय लोकांवरच मराठी वाचवण्याची जबाबदारी आता येऊन पडलेली आहे. आणखी काही दिवसांनी गुजराती लोक मराठी शिकतील कारण त्यांना या देश या राज्यावर राज्य करायचं आहे. मल्याळी तेलुगू लोक शिकतील कारण यांना इथल्या कॉर्पोरेटमध्ये काम करायचं आहे. आणि मग मराठी लोक जेव्हा परदेशात जातील, परब सर इथे आहेत कुठेतरी, परब सरांनी विंदा करंदीकरांचं एक उदाहरण दिलं होतं की ते विंदा करंदीकरांना मुंबई विद्यापीठात मॉरिशसमधनं आलेली काही माणसं मराठी फलक बघताना त्यांनी पाहिली, तेव्हा ते असं म्हणाले, ह्यांच्याकडे लक्ष ठेवा, उद्या मराठी यांनाच वाचवायची आहे. तर मॉरिशसच्या लोकांनी, अमेरिकेतल्या लोकांनी मराठी वाचवावी इतकी प्रतिकूल परिस्थिती, लाजीरवाणी परिस्थिती, तीन साडेतीनशे आणि अडीच हजार वर्षाचा वारसा सांगणाऱ्या मराठी लोकांनी आपल्यावर आणता कामा नये. हे पालक संमेलन आम्हाला का महत्वाचं आहे? कारण आमचा एक मित्र आम्हाला नव्याने सापडला, आमचे अनेक मित्र आम्हाला नव्याने सापडले. इथं अविनाश इंगळे बसलाय, तो बिचारा आमच्या पालक संमेलनात पुस्तकाचा स्टॉल घेऊन आला. त्याला मी म्हटलं, अरे पण इथं फार खरेदी होणार नाही, कारण आमच्याकडे येणाऱ्या माणसांची क्रयशक्ती नाहीये. कारण क्रयशक्ती कोणाची आहे? क्रयशक्ती इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या बाहेर दुकानं टाकून उभं मर्सिडीज बेन्झ मधनं आणि बीएमडब्ल्यू मधनं जाणाऱ्या लोकांची आहे. आमचे लोक सायकलवरनं येतात, आमचे लोक स्कूटीवरनं येतात. आपल्या माणसांची क्रयशक्ती वाढणं पाहिजे. इथे खूप लोकप्रतिनिधी आहेत. लोकप्रतिनिधींना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही आडनावाने मराठी राहू नका. म्हणजे नाव सावित्रीबाईंचं घ्यायचं, तीन जानेवारीला प्रथा पडली आहे म्हणून आडवी चिरी लावून त्या दिवशी तुमच्या पी आर टीम कडनं ओपेड पण सगळं सगळं फोटो ऑप पण करून घ्यायचं आणि नंतर मात्र मार्गशीर्षातले गुरुवार करायचे. या प्रकारच्या लबाडीतनं समाज बाहेर पडला पाहिजे. आमच्या मराठी शाळेमधली जी मुलं आहेत ती शहाणी, विवेकी आणि ज्यांना नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे नीट माहिती होतील अशा प्रकार त्यांना आसाराम बापू आणि अनिरुद्ध बापू कळता कामा नये, त्यांना नरेंद्र दाभोलकर आणि पानसरे कळले पाहिजेत. आणि त्यांना कुठला तरी दादा आणि कुठली तरी ताई कुठल्या तरी मध्यरात्री एकत्र होतात हे कळून उपयोगी नाही, कुठला तरी एक दाढीवाला माणूस गुवाहाटीला जातो हे कळणं उपयोगाचं नाही. त्यांना काय कळलं पाहिजे की मुंबई शहरातला मराठी माणूस का बाहेर फेकला गेलाय, मुंबई शहरातला माणूस पालघरच्या पलीकडे का गेलाय आणि गुजर मारवाड्यांच्या भांडवलदारा भांडवलदारीचं आपण काय करणार आहोत, हे या लहान पोरांना नाही सांगायचंय, हे मास्तरांना कळलं पाहिजे, हे पालकांना कळलं पाहिजे आणि हे जे शहाणा म्हणला जाणारा समाज आहे त्यांना कळलं पाहिजे. म्हणून एका अर्थानं मगाशी धनक म्हणले तशी ही वारी आहे. या वारीला शरद जोशी म्हणले होते तशी ही भीक भीकदिंडी आहे. शरद जोशींनी वारीला भीकदिंडी म्हटलं होतं. मराठी शाळांचं पालक संमेलन ही वेगळ्या प्रकारची भीकदिंडीच आहे. आम्ही वेगवेगळ्या शहरामध्ये जाऊन मराठीसाठीची भीक मागतो आहोत. खूप मागे महानुभाव पंथीयांनी महाराष्ट्री वसावे असं म्हटलेलं आहे. कशासाठी वसावे? इथं भाषा नसेल, शाळा नसेल, संस्कृती नसेल, मराठी माणसाला लाज नसेल तर का महाराष्ट्री वसावे? या प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे. इतिहासात रमायचा काळ संपलेला आहे. पालक संमेलन, मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी कारण, महाराष्ट्र धर्म हे वर्तमान आहे. काल वारेसर येऊन गेले, त्यांनी खूप चांगले प्रयोग केलेत. फक्त मी तुम्हाला अलर्ट काय करतो, वारे सरांना तीन शाळा सुधारायला बावीस वर्ष लागली. महाराष्ट्रातल्या एक लाख शाळा सुधारायला दहा हजार वर्ष लागतील. आपण तरी, आपण सगळे जे बायोलॉजिकल लोक आहोत, आपण काही तेवढा काळ जगण्याची काही शक्यता नाही. एक नॉन बायोलॉजिकल माणूस आहे तिकडं, तो जगला तर मला माहित नाही, पण आपण जगण्याची काही शक्यता नाहीये. त्यामुळे आपल्या हयातीतच मराठीचं काहीतरी आपण नीट बरं केलं पाहिजे. काही पालक जे भाबडे आहेत त्यांना असं वाटेल की बाबा पालक संमेलन ही अकॅडमिक ऍक्टिव्हिटी आहे, या अकॅडमिक ऍक्टिव्हिटीमध्ये पॉलिटिकल मेसेज कशासाठी? ही सगळी पॉलिटिकलच ऍक्टिव्हिटी आहे. आम्ही जे काम करतोय ते निखळ राजकीय काम आहे, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजकारणाचं काम आहे. आणि शाळा, भाषा, मराठी माणूस, मराठी कारण हीच ती हायरार्की आहे, हीच ती पदसोपान रचना आहे. नवा महाराष्ट्र उभा करण्याच्या प्रक्रियेत आम्हाला मदत करा. तुम्ही नाही केली तरी आम्ही करूच. तुम्ही थांब नाही आलात सोबत तर आम्ही करणार नाही असं नाही. वेळ लागेल थोडा, जास्त लोकांना रक्त ओकावं लागेल. कमी लोकांनी रक्त ओकायचं का जास्त लोकांनी हातात हात द्यायचा, हा चॉईस तुमचा आहे. तशा प्रकारची एक विनंती मी तुम्हाला सगळ्यांना करतो. आणि महाराष्ट्राने मराठीसाठी काम करणाऱ्या माणसांना एकटं टाकलेलं आहे आणि आपण एकांड्या शिलेदारांचं खूप कौतुक पण केलंय. पण माझा मित्र एकांडा शिलेदार म्हणून त्याच्या आयुष्याची अखेर त्याने गाठावी असं मला अजिबात वाटत नाही. हा अत्यंत स्थानिक पातळीवर बोलणारा पण वैश्विक विचार करणारा सहकारी आहे माझा.
शरद पाटलांचा चेला आहे तो. त्यामुळे ज्या पद्धतीचा व्यामिश्र विचार, गुंतागुंतीचा विचार धनक तुम्हाला सहजपणाने सांगतात. शिरूर सारख्या माणसांना, म्हणजे शिरूर मधल्या किती माणसांना या माणसाचं बौद्धिक मोल कळलंय मला माहित नाही. त्याच्या गप्पांवर आणि हसरेपणावर जाऊ नका. अत्यंत गंभीर प्रकृतीचा आणि तुमच्या शहराला अपवादाने लाभेल अशा प्रकारचा माणूस आहे. अशी माणसं जपा. अशी माणसं जपली तरच महाराष्ट्राला महाराष्ट्रपण असण्याची काही एक शक्यता आहे. तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. हे यशस्वी केलं सगळ्यांनी, खूप लोकांनी कष्ट केले. अभ्यास केंद्राच्या आमच्या सगळ्या टीमने कष्ट केले, कारण आम्हाला तेवढंच एक काम करण्याची पद्धत माहित आहे. धनकांच्या सगळ्या लोकांनी कष्ट केले, त्यांनाही तीच पद्धत माहिती आहे. ज्यांनी छान जेवायला घातलं त्या सगळ्या तायांचं पण कौतुक, त्या दादांचं कौतुक. तुम्ही आमची पोटं नीट ठेवलीत आणि आम्हाला छान सगळं हे केलं. आले जे पालक, शिक्षक, काही शिक्षक रागावले असतील आमच्यावर, फार काम करायला लावतात, हा माणूस पण काय ऐकत नाही, सारखा उठवतो, बोलवतो. त्या सगळ्या शिव्या सोमवार नंतर ह्यांना द्या, हा, कारण आम्ही निघून जाणार आहोत परत. पण एकत्र काम करण्यात मजा आली. या प्रकारचा आनंद महाराष्ट्राच्या सर्व हो म्हणून नगराध्यक्षांना ते मला ते कसं आहे, स्थानिक माणसांनाही काळजी घ्यावी लागते, त्यामुळे नगराध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांचं पण आभार माना असं त्यांनी मला आवर्जून सांगितलंय. मी आधीच मानले, फक्त माझी आभार मानण्याची पद्धत थोडी खवचट आहे, त्याच्यामुळे लोकांच्या नीट लक्षात येत नाही. हा, तो जरा आमचा साधा मित्र आहे तो. तर सगळ्यांचे मनपूर्वक आभार. ज्यांनी मदत केली आणि जे आले त्यांचेही आभार. जे या शहरात होते, ज्यांनी होर्डिंग पाहिलं, ज्यांनी रिक्षाच्या अनाउन्समेंट ऐकल्या, पण ज्यांनी बूड हलवलं नाही त्यांचेही मनपूर्वक आभार. तुम्ही आला नाहीत म्हणून हा लढा थांबणार नाही, तुम्ही आला नाहीत म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. थोडा वेळ लागेल, पण हा जगन्नाथाचा रथ आहे. आज ना उद्या तुम्हाला आम्ही जिंकण्याच्या रेषेच्या पलीकडेच दिसणार आहोत, एवढी खात्री बाळगा. जय मराठी, जय महाराष्ट्र.